पुणे महापालिकेच्या रिंगणामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याची चर्चा रंगलेली आहे. अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्रीकरणासाठी ग्रीन सिग्नल दिलाय, पण शरद पवार गटाचे पदाधिकारी याबाबत तीव्र विरोध करतात. शरद पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी थेट राजकीय संन्यास घेण्याचा इशारा दिला. अशा परिस्थितीमध्ये शरद पवार कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहणार की सत्तेकरता अजित पवार गटासोबत जाणार, पाहूयात.
पुणे महापालिकेच्या रिंगणात राष्ट्रवादीचे सूर जुळणार. अजित पवार गटाचे नेते आघाडीसाठी सकारात्मक.
आणि सगळे एकत्रितपणे जर आलो तर निश्चितपणे आमच्या सर्वांची या शहरातली निवडणुकीची जी लढाई आहे ती भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहे.
राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणावर पदाधिकाऱ्यांची नाराजी. शरद पवार गटाच्या प्रशांत जगतापांचा आघाडीला विरोध.
एखाद्याला कोणाला वाटलं की असा निर्णय घ्यावा तर प्रशांत जगतापनी आपलं राजकारण काही काळाकरता थांबवावं असा प्रशांत जगतापचा निर्णय नक्की आहे.
लवकरच महानगरपालिका निवडणुकीचा बिगुल वाजेल. या निमित्तानं सर्वच पक्ष जोमाने कामाला लागले आहेत. निवडणुकांसाठी अनेक राजकीय समीकरणं जुळताना दिसत आहेत. असंच एक समीकरण पुणे महानगरपालिकेच्या रिंगणात घडताना दिसत आहे. पुण्यात राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येणार असल्याची चर्चा रंगली आहे. भाजपला रोखण्यासाठी दोन्ही गट एकत्र यावेत अशी इच्छा अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
तुम्ही ज्या गोष्टीचा उल्लेख केला की शहराध्यक्षांनी जी भूमिका मांडली की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणे म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युती करू शकतात का? मी स्वाभाविकपणे असं आहे की महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्वप्रथम पहिले घटक पक्ष आहोत आणि त्याचबरोबर ह्या शहरामध्ये निवडणुका जर समविचारी पक्ष, जे पक्ष शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा मानतात त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार अजितदादांचा गट आहे आणि सगळे एकत्रितपणे जर आलो तर निश्चितपणे आमच्या सर्वांची या शहरातली निवडणुकीची जी लढाई आहे ती भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहे. त्याच्यामुळे त्यांच्या विरोधात जे जे पक्ष एकत्र येतील त्या सर्वांना घेऊनच आपण या शहराच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढल्या पाहिजे असं माझं स्वतःचं स्वाभाविकपणे मत आहे आणि हे पक्षांतर्गत मत आहे.
पुण्यात अजित पवार विरुद्ध भाजप असं शीतयुद्ध पेटलंय. निवडणुकीच्या तोंडावरच भाजपच्या मुरलीधर मोहोळांचा जैन बोर्डिंग जमीन घोटाळा आणि राष्ट्रवादीच्या पार्थ पवारांचा महार वतनाच्या जमिनीचा घोटाळा उजेडात आला. त्यामुळे दोन्ही पक्षांमधला संघर्ष अधिकच तापलाय आणि या संघर्षाचे पडसाद पुणे महापालिकेच्या रिंगणात उमटणार आहे. 2017च्या पुणे महापालिका निवडणुकीत भाजपनं एक हाती सत्ता काबीज केली होती. भाजपचे 99 नगरसेवक विजयी झाले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस 42 नगरसेवकांसह 2 नंबरचा पक्ष ठरला. शिवसेना आणि काँग्रेसचे प्रत्येकी 10 नगरसेवक विजयी झाले, तर मनसेचे 2 आणि एमआयएमचा 1 नगरसेवक जिंकला.
पुणे महापालिकेत भाजपची ताकद चांगलीच वाढली आहे. मात्र राष्ट्रवादीची दोन शकलं पडल्यानं भाजपला टक्कर देण्यासाठी तुल्यबळ पक्ष रिंगणात नाही. अशा परिस्थितीत राष्ट्रवादीचे दोन्ही गट पुन्हा एकत्र व्हावेत अशी अजित पवारांच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. दुसरीकडे शरद पवार गटाकडनं या एकत्रीकरणाला तीव्र विरोध करण्यात आला. शरद पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी थेट राजकीय संन्यास घेण्याचा इशारा दिला.
काल, परवा आणि आज आणि उद्या सुद्धा माननीय अजितदादांबरोबर आमचा कुठल्या प्रकारची द्वेष, शत्रुत्व किंवा कुठल्या प्रकारची नका नाराजी किंवा राग नव्हता, नाही, उद्या पण नसेल. आमचा विषय पुरोगामी चळवळ, या शहराचं या राज्याचं नाही का महायुतीने केलेलं वाटोळं, या बेसवर आम्ही महाविकास आघाडी म्हणून जावं हा निर्णय आहे. आणि त्याच्या पलीकडे जर एखाद्या माणसाला कोणातरी म्हणजे राज्याच्या नाही शहर स्तरावर एखाद्या दुसऱ्या कुठल्या माणसाला जर वाटलं तसं जावं तर त्या ठिकाणी त्यांचं ऐकायचं का नाही ऐकायचं हा निर्णय पक्ष सुप्रीमो घेतील. मला आदरणीय पवारसाहेब, आदरणीय सुप्रियाताईंच्या एकूणच भूमिकेवर प्रचंड विश्वास आहे. साहेब त्यांची 68 वर्षाची पुरोगामी चळवळ बिलकुल इकडे ब्रेक होऊन देणार नाही. स्थानिक ठिकाणी का होईना पण चुकीचा निर्णय घेऊन देणार नाही किंवा महाविकास आघाडी डिस्टर्ब होऊन देणार आहेत. तर त्याच्या पलीकडे जर एखाद्याला कोणाला वाटलं की असा निर्णय घ्यावा तर प्रशांत जगतापनी आपलं राजकारण काही काळाकरता थांबवावं असा प्रशांत जगतापचा निर्णय नक्की आहे.
शरद पवार गटातील पदाधिकाऱ्यांचा विरोध पाहता अजित पवार गटानं दुसरा पर्यायही खुला ठेवलाय. भाजपनं सन्मानजनक जागा वाटप केल्यास युतीचा पर्याय खुला असल्याचं शहराध्यक्ष सुनील टिंगरेंनी स्पष्ट केलंय.
असं नाहीये, अजूनपर्यंत तशा चर्चा घडल्या नाही. परंतु जर बघितलं, आज शहर वाढतंय, शहरामध्ये कार्यकर्त्यांना संधी मिळावी. आज इतक्या वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते काम करतात आहे आणि युती जर चांगली सन्मानजनक झाली तर हरकत नाही, पण नसेल झाली तर आमच्या कार्यकर्त्यांना संधी मिळावी हा आमचा हेतू आहे. नाही, असं काही नाही, आम्ही पहिलं पण एकच होतो ही राष्ट्रवादी. त्यामुळे जर समविचारी पक्ष शिव शाहू फुले आंबेडकरांना मानणारा, जर त्यांच्या विचारधाराला मानणारे लोक एकत्रित असेल तर काही हरकत नाही.
पुणे महानगरपालिकेची लढत यंदा हाय व्होल्टेज ठरणार आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार की विरोधात याकडे सर्वांच्याच नजरा लागल्या. दोन्ही गटातील माजी महापौरांनी भेट घेत यावर चर्चा केली, पण प्रशांत जगताप यांच्या विरोधामुळे एकत्रीकरणाचं घोडं अडलंय. अशा परिस्थितीत शरद पवार कार्यकर्त्यांच्या भावनेचा सन्मान राखणार की सत्तेची चावी मिळवण्यासाठी अजित पवारांवर पुन्हा विश्वास ठेवणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. रेवती हिंगवे, NDTV Marathi, Pune.